नमस्कार, मी देवेंद्र बारगजे, जालना जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती. उद्या महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं राज्यभरामध्ये शाळा बंद व जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन केलं जात आहे. त्या अनुषंगानं आज उद्या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये पाच डिसेंबर रोजी भव्य असा मोर्चा हा होत आहे. या मोर्चाची प्रमुख मागणी, जो नुकताच टी ई टी सक्तीचा निर्णय आलेला आहे, या टी ई टी सक्तीला विरोध हा या मोगण्या मोर्चातील मुख्य मागणी असेल. कारण दोन हजार नऊ पूर्वी जे सेवेत आले त्यांनासुद्धा टी ई टी लागू करण्याचं धोरण शासन कुठंतरी ला राबवू पाहते. तर या टी ई टीच्या धोरणाला विरोध, तसेच जी संचमान्यता चुकीची आहे, ज्यामध्ये अनेक लोक जिल्ह्यातील आपले अतिरिक्त ठरत आहेत, राज्यातील लोक अतिरिक्त ठरत आहेत, यांनासुद्धा या निर्णयाला विरोध करणं हा या मोर्चाचा हेतू असेल. प्राथमिक पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी असेल, वस्तीशाळा शिक्षकांनी वाडी वस्ती तांड्यावर दोन हजार एक सालापासून काम केलं आहे, त्यांची जुनी सेवा लागू करणे असेल, शिक्षण सेवकांचा वाढीव मानधनाचा विषय असेल किंवा अशा एक ना अनेक मागण्या, शिक्षकांना रोज नवनवीन कामं, ज्याला ऑनलाईन कामं आपण म्हणतो, यासुद्धा अनेक गोष्टी या शिक्षकांना त्रासदायक ठरत आहेत. मी आपल्या माध्यमातून सर्व जिल्ह्यातील शिक्षकांना अशी विनंती करतो की महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समिती यांनी जी आंदोलनाची हाक दिली आहे, या आंदोलनामध्ये राज्यानं दिलेल्या सूचनेप्रमाणे आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि हे आंदोलन मोठ्या संख्येनं यशस्वी करावं. धन्यवाद.